एकनाथरावजी शिंदे साहेब ज्यांनी या सांगोला तालुक्यामध्ये उतार पाहिले परंतु कधीही आयुष्यामध्ये हार मानली नाही असे माझे सहकारी मित्र शाजी बापू पाटील आणि आदरणीय सर्व मंचावरील सन्मान्य सदस्य आणि समोर बसलेल्या सांगोला नगरीचे बहादार माझे तरुण मित्र वयोवृद्ध सर्व वडीलधारी माझ्या भगिनी आणि मित्रांनो मी गेल्या वेळेला या ठिकाणी प्रचाराला आलो होतो पण डॉक्टर बाबासाहेब देशमुखांच्या प्रचाराला आलो होतो आणि जे पंचावन्न वर्ष ज्यांनी एक निष्ठा तत्व सांभाळलं ते पंचावन्न दिवसामध्ये घालवल्याचा मलाही राग आला बापू तुम्ही सांगितलं म्हणून दोन हजार एकोणीस ला रणजित सिंह निंबाळकरांचा प्रचार मी केला आणि माळशिरस तालुक्यातून एक लाख मताच मताधिक्य दिलं त्याही वेळी माझी फसवणूक करण्यात आली बापू जयाभाऊ पालकमंत्री झाल्यानंतर तुमच्या एवढा आनंद कोणालाच नव्हता <स्याँगी> पण मला तर नागड केलंच केलं दोन हजार एकोणीस ला बसवलं गेल्या निवडणुकीमध्ये मी विमानातलं कशी तरी उडी टाकली आणि म्हणून मी वाचलो बापू तुम्ही विमानात गेला आणि तुमचा करेक्ट कार्यक्रम त्यांनी केला तर अशा पद्धतीनं ज्यानी ज्यांनी यांना मदत केलेले हे सगळे पहिल्यांदा मला नाकडे केलं पुन्हा बापूला केलं आता बाबासाहेबाला केलं आणि एवढ्यावरती गप असत नाही आपल्याला नागड करते हैं, फोटो दुसऱ्याला पाठवते म्हणून या, या तालुक्यातल्या सर्व सुज्ञ मतदारांना मला सांगायचं आहे की आनंदराव माहे माझा पाहुणा म्हणून मी या ठिकाणी आलेलो नाही मला तुम्हाला ही निवडणूक का, एक ऐतिहासिक आहे एक वेगळी निवडणूक आहे तुम्हा सगळ्याला गिळंकृत केलेला आहे तुमचं अस्तित्व नामशेष केलेला आहे ज्या शाजी बापूने यांच्यासाठी जीवाच रान केलं त्या बापूची सुद्धा म्हणजे बापूची सुद्धा गद्दारी केली आणि अशा पद्धतीनं एका एकाला सगळ्यांना या जिल्ह्यामध्ये जे चित्र दिसतंय हे चित्र भयानक आहे आणि त्याच्या विरोधामध्ये मी एकटाच यांना फाईट करत होतो यांना सडकून काढत होतो आता माझ्या जोडीला बापू आलेले आहेत आणि मग मन, म्हणून आपल्याला साहेबांना पुढे जायचं आहे परंतु ज्याने कुणी सूर्याजी ही रचना या सांगोल्याच्या नगराध्यक्षाची केलेली आहे हे कुणालाही आवडलं नाही तालुक्यातल्या एकाही माणसाला आवडलेलं नाही आणि म्हणून हा जो जनसमुदाय दिसतोय दुपारी दोन तीन वाजता भर उन्हामध्ये ही लोक जे उभा राहिलेले आहेत हे कशाचं चित्र आहे लोकांच्या मनामध्ये आग आहे आणि ती आग तुम्हाला येणाऱ्या दोन तारखेला त्या ठिकाणी दाखवायची आहे बापू आणि मी गेली पस्तीस वर्ष जिवा चा मित्र होतो पण सत्तेच्या काळामध्ये किंवा आमच्या पक्षाचं धोरण म्हणून त्या ठिकाणी मी बाबासाहेबांच्या बाजूने उभं राहिलो पण या पुढच्या काळामध्ये बापू बरोबर मी प्राणपणान आहे हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे धन्यवाद